पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अन्य फर्मचे संचालक आणि जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून युवकांच्या जीवनात नवीन वाटा तयार करणाऱ्या पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर रामचंद्र वडनाल यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही सदिच्छा. या निमित्तानं JanadarpanNews चॅनेलने श्रीधर वडनाल यांच्या जीवनपटावर आधारित एक माहितीपट तयार केलाय, पाहुयात. सर्वांना सरकारी नोकऱ्या लागतात असं नाही आणि लागलेच तर त्यातून ते इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल असंही नाही. 25 वर्षापूर्वी श्रीधर वडनाल यांनी इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते कटारे स्पिनिंगमध्ये 500 रुपयांच्या पगारावर वर्षभर त्यांनी सेवा केली. तेथून ते निवास स्पिनिंग मिल येथे 800 रुपयांच्या पगारावर कामाला लागले. पण महिन्यातून मिळणाऱ्या या तुटपुंज्या पगारातून घर संसार कसं चालायचा या विवेचनेतून श्रीधरने मिलच्या व्यतिरिक्त वेळानंतर आपले बंधू नरेश यांच्या पूर्वा मेडिकल अँड सर्जिकल डिस्ट्रीब्युटर्स या दुकानात सहाय्यासाठी वेळ द्यायला सुरुवात केली. हे करत असतानाच श्रीधरचं मन मात्र बेचैनच. मनात अनेक विचारांचा कल्लोळ सुरू. श्रीधरने मनातल्या मनात ठरवलं, वेगवेगळा व्यवसाय करायचा आणि त्यातून चार लोकांना काम मिळवून द्यायचं. हे ध्येय उराशी त्यांनी बाळगलं. ते सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी प्रत्यक्षात 28 एप्रिल 1988 साली भद्रावती पेठेतील श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासमोर असलेल्या जुन्या घरातच पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स या नावाने सर्जिकल साहित्य विक्री करण्याच्या व्यवसायाला सुरुवात केली. या व्यवसायात हळूहळू त्यांचं कार्यक्षेत्र वाढत गेलं. याच दरम्यान त्यांना पत्नी अनुराधा या साथीला मिळाल्या. दोघांचे विचार आणि आचार जुळत गेल्यानं श्रीधर वडनाल यांनी पत्नी अनुराधा वडनाल यांच्या साहाय्याने पुर्वा डिस्ट्रीब्युटर्स या फर्मला स्थिरावलं. त्यानंतर त्यांनी रोहित एंटरप्राइजेस ही स्थापना केली. या फर्म अंतर्गत पूर्वा केअर या नावाने सॅनिटरी नॅपकिनचं प्रोडक्शन बाजारात आणलं. त्याला बाजारात आजही चांगला प्रतिसाद मिळतोय. श्रीधरने आपल्या कामातील कुशलता वाढवत घरातील नात्यातील युवकावर एक एक जबाबदारी देत त्यांनाही पूर्वा परिवारात आणून त्यांना त्यांच्या पायावर उभा राहण्यासाठी प्रयत्न केले. रोहित इप्पलपल्ली, सागर माटेटी, चंद्रकांत माटेटी, रेवन मिठ्ठापल्ली, सतीश चिंता यांच्यावर त्यांनी विशेष जबाबदारी दिली आहे. या जबाबदारी तेही तितकेच आत्मीयतेने त्यांना साथ देत आहेत. श्रीधर वडनाल यांनी 25 वर्षापूर्वी सुरू केलेली पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स पूर्व भागासह शहर व परिसरात प्रसिद्धीस आहे. पूर्वा परिवारांतर्गत perfect aqua, Purva medical agency, Sagar pharma, Ambika distributors, new healthy life care या वैद्यकीय उपचारासाठी व लागणाऱ्या साहित्यांची सेवा कार्य सुरू करत असतानाच श्रीधर यांनी रुग्णालय व रुग्णांना लागणाऱ्या हॉस्पिटलमधील bed, ICU stand, wheelchair, telescope table, monitory table, monitory trolley, ICU bed यासारख्या निर्मिती करणाऱ्या कंपन्यांच्या धर्तीवर सोलापुरात Solapur hospital equipment private limited या अंतर्गत रुग्णांना माफक दरात रुग्ण साहित्य उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याला आता चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देखील मिळतोय.
MIDC भागात या उत्पादन करणाऱ्या वस्तू तयार करण्यात येत आहेत. यामध्ये अनेक बेरोजगारांना रोजगाराच्या संधी मिळाल्या. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील अनेक हॉस्पिटलमधून श्रीधर वडनाल यांच्या Solapur hospital equipment private limited अंतर्गत होत असलेल्या रुग्ण साहित्याला प्रचंड मागणी आहे. उत्तम क्वालिटी व कमी किंमत आणि योग्य सेवा यामुळे ते अल्पावधीतच जिल्ह्यात परिचित आहेत. याशिवाय जिल्ह्याबाहेरूनही त्यांना त्यांच्या वैद्यकीय उपकरणांना मागणी आहे. योग्य किंमत असल्यामुळं रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना मोठा दिलासा मिळतोय. श्रीधर वडनाल यांनी सुरू केलेल्या उद्योगांमुळे आज जवळपास 60 ते 70 युवकांना रोजगार मिळतोय. यातील सर्व युवक समाधानी आहेत. श्रीधर यांनी 25 वर्षापूर्वी व्यवसाय सुरू करण्यापूर्वी घेतलेलं ध्येय आता कुठे सत्यात उतरत आहे आणि त्यामुळं ते मनस्वी समाधानी आहेत. या त्यांच्या कार्यात पत्नी अनुराधा वडनाल यांचा सिंहाचा वाटा आहे. तर मुलगा नवल हा वडिलांच्या व्यवसायाला पूरक असं शिक्षण बी फार्मसी पुण्यात करतोय. लहान मुलगा हर्षद महाविद्यालयात शिक्षण घेतोय. या सर्व कामात आई यांचं मोलाचं सहकार्य आहेच. त्यांचे आशीर्वाद हेच मोठं यश आहे, असं श्रीधर मोठ्या अभिमानानं सांगतात. अशा या व्यवसाय वृद्धी करून युवकांना स्वयंरोजगारांच्या संधी उपलब्ध करून देत असलेल्या श्रीधरच्या 50व्या वाढदिवसानिमित्त तसेच 4 वर्षापूर्वी रुग्णांना माफक दरात आणि योग्य वाजवी किमतीत औषधे मिळावे यासाठी श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासमोर पूर्वा मेडिकल एजन्सी सुरू केले. हे आता 5व्या वर्धापन दिनात पदार्पण करत आहे. या त्यांच्या उपक्रमांना तमाम सोलापूरवासियांबरोबरच जनदर्पण परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख माननीय श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनाल यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे 5व्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.